दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोंढे टोळीचा मुख्य सूत्रधार भूषण लोंढे व त्याचा सहकारी प्रिन्स सिंग यांना नेपाळ बॉर्डरवरून जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला मोठे यश मिळाले आहे. फरार असलेल्या या दोन्ही आरोपींना अटकेसाठी गुन्हे शाखेने तांत्रिक विश्लेषण, गुप्त माहिती आणि मानवी कौशल्याचा उत्कृष्ट वापर करत जेरबंद केलाय. सातपूर police ठाण्यातील गुन्हा नंबर तीनशे तेरा दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, तीनशे आठ दोन, तीनशे आठ चार, तीनशे चोवीस चार पाच, तीनशे एकावन्न दोन तीन, एकशे नव्वद, फौजदारी सुधारणा कायदा कलम तीन सात बारासह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, मपोका एकशे पस्तीस तसेच मोका कलम तीन अन्वये गुन्हा पाच ऑक्टोबर रोजी दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर मुख्य आरोपी भूषण लोंढे व प्रिन्स सिंग फरार झाले होते. पंधरा नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पथक आरोपींचा शोध घेण्यासाठी बडोद, बागपत, उत्तर प्रदेश येथे गेले असता पोलिसांची चाहूल लागताच भूषण लोंढे व राहुल गायकवाड पळ काढत होते. पळताना भूषण लोंढे याचा पाय फ्रॅक्चर झाला. यानंतर सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, police हवालदार प्रकाश महाजन यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी राजस्थान व उत्तर प्रदेशात फिरत असल्याची खात्री मिळवली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथक राजस्थानातील कोटपुतली येथे गेले. तिथे सखोल तपास, गुप्त माहिती आणि सततच्या प्रयत्नातून आरोपी नेपाळ बॉर्डरकडे पळाल्याचं समोर आलं. यानंतर पथक महाराजगंज, उत्तर प्रदेश येथे रवाना झाले आणि अखेर अहोरात्र परिश्रमानंतर कोलोई महाराजगंज येथे मुख्य आरोपी भूषण प्रकाश लोंढे वय पस्तीस वर्ष, राहणार स्वारबाबा नगर, सातपूर, Nashik, प्रिन्स चित्रसेन सिंग वय छत्तीस वर्ष, राहणार गुरुकृपा अपार्टमेंट, जगताप मळा, सिडको, Nashik यांना अटक करण्यात आली. दोन्ही आरोपींना महाराजगंज न्यायालयात हजर करून ट्रान्झिट वॉरंट मिळवण्यात आले असून आज त्यांना Nashik मध्ये आणण्यात आले. या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषदेत डीसीपी किरणकुमार चव्हाण यांनी सांगितले की गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने उत्कृष्ट कामगिरी करत कुख्यात आरोपींना जेरबंद केले. हा गुन्हा सोडवताना टीमने अहोरात्र मेहनत घेतली, राज्यसीमा ओलांडून तपास केला आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी एक मोठे यश मिळवले. त्याचप्रमाणे police निरीक्षक समाधान हिरे यांनी प्रतिक्रिया दिली की या कारवाईमुळे गुन्हेगारीवर मोठा आघात झालाय. आरोपींचा शोध घेण्यासाठी तांत्रिक साधनांचा आणि मानवशक्तीचा सर्वोत्तम वापर केला गेला.
सातपूर येथील औराबार गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण लोंढे आणि त्याचा जोडीदार प्रिन्स हे बऱ्याच दिवसापासून फरार होते. आरोपींना शोधण्यासाठी मागील एक ते दीड महिन्यापासून सतत प्रयत्न करण्यात येत होते, परंतु आरोपी सतत गुंगारा देत होता. हे मुख्य आरोपी असल्यामुळे आणि या गुन्ह्यास मोका देखील लावला असल्यामुळे आरोपींना अटक करणं गरजेचं होतं. त्यासाठी माननीय आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार crime ब्रँच युनिट दोन ला हे आदेश देण्यात आले होते. त्याची टीम तयार करण्यात आली होती आणि या टीमचे प्रमुख ए पी I Todkar यांच्या पर्यवेक्षणाखाली ए पी I doctor हिरे यांना आरोपी अटकेची जबाबदारी देण्यात आली होती. डॉक्टर हिरे आणि यांच्या टीमने आरोपीपर्यंत एकदा ते पोहोचले होते राजस्थानमध्ये, परंतु त्यावेळेस आरोपी छतावरून उडी मारून पळून गेला. त्यावेळेस दोन आरोपी पळाले, पण एक आरोपी आपल्या ताब्यात आला. त्या आरोपीला अटक करण्यात आलं. त्यानंतर भूषण लोंढे आणि प्रिन्स हे जे फरार होते, या दोन्ही आरोपींना डॉक्टर हिरे यांच्या टीमने नेपाळ बॉर्डरवरून ताब्यात घेतलेला आहे. आरोपी नाव बदलून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता. त्याचा जोडीदार प्रिन्स याने देखील नाव बदललेलं होतं आणि अथक प्रयत्नानंतर या दोन्ही आरोपींना crime ब्रँच युनिट दोनच्या टीममधील मुख्य doctor Samadhan Hire, P S I Yashwant Bendkule, A S I Shankar Kale, हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील आणि police अंमलदार महेश खांडबहाले यांच्या टीमने रात्रंदिवस एक करून परिश्रम घेऊन आरोपींना नेपाळ बॉर्डरवरून Nashik येथे आणलेला आहे.
माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, Nashik शहर, police उपायुक्त गुन्हे श्री किरण कुमार चव्हाण सर, सहाय्यक सहाय्यक police आयुक्त गुन्हे श्री मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरच्या औराबार प्रकरणातील जे मुख्य आरोपी होते भूषण लोंढे, त्याचे साथीदार प्रिन्स व या यापूर्वी वीस दिवसापूर्वी त्याच्यात चार आरोपी होते. वीस दिवसापूर्वी आमची हीच टीम, मी व माझ्यासोबत असलेली पूर्ण टीम, आम्हाला तांत्रिक विश्लेषण करून आमचे सहाय्यक प्रभारी अधिकारी जे आहेत ए पी I Todkar साहेब व आम्ही या गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषण केलं. मोबाईल डाटा किंवा बाकीच्या इतर गोष्टींचं टेक्निकल अनालिसिस करून सदरचे आरोपी जे आहेत ते बागपत म्हणून जिल्हा आहे युपीमध्ये, त्या युपीतल्या बागपत जिल्ह्यात कुठेतरी ते वास्तव्यास असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून आम्ही पूर्ण टीम करून बागपतमध्ये गेलो. टोटल police मदत वगैरे घेऊन आम्ही त्या ठिकाणी धाड टाकली असता या गुन्ह्यातले जे दोन आरोपी होते भूषण लोंढे आणि राहुल गायकवाड, या दोघांनी सेकंड फ्लोअरवर जाऊन जम्प केल्या होत्या, टेरेसवर जाऊन जम्प केल्या होत्या. त्याच्यात राहुल गायकवाड जो आहे, ज्याला यापूर्वी वीस दिवसापूर्वी अटक करण्यात आलेली आहे, त्याचा देखील पाय टिबिया फिबुला त्याचा पायाचे दोन्ही पाय हाडं फ्रॅक्चर झाली होती.
त्यासोबत आपण एक अजून व्ही सी म्हणून वेदांत चाळगे याच गुन्ह्यातला आरोपी, असे दोन आरोपी आपण त्यावेळेस अटक केली होती आणि बाकीच्या प्रोसिजर करून त्यांना इथं आणलं होतं.
ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, police उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, सहाय्यक police आयुक्त अंबड विभाग सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन मधील अधिकारी व कर्मचारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, police उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक police उपनिरीक्षक शंकर काळे, police हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील, police अंमलदार महेश खांडबहाले तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे सहाय्यक police निरीक्षक जया ताडे यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.